आता आगरकर समोर येत म्हणाले, हो पाहिली मी सावित्री ज्योतीची प्रेमकथा. मी आहे साक्षीदार त्यांच्या प्रेमाचा. त्यांनी वसा उचलला स्त्री प्रगतीचा. त्यांनी जी साथ दिली एकमेकाला, अमर प्रेम अन सलाम त्यांच्या प्रीतीला. शाहू महाराज समोर होत म्हणाले, मी पण तसाच साक्षीदार आहे बरं का भीमराव आणि रमाईच्या प्रेमाचा. मी पाहिलं खंबीरपणे भीमरावाला आधार देणाऱ्या रमाईला. मी पाहिली रमाई दुःखातून भीमरावाला सावरताना. ती होती स्वाभिमानी, तेवढीच अभिमानीही. गर्व होता तिला तिच्या धन्याचा. ती म्हणायची, साहेब तुमच्या प्रेमाने मी धन्य झालो. आणि भीमराव हसत म्हणायचे, तुझ्या कष्टाने आणि मी साहेब झालो. आता छत्रपती सामोरे येत म्हणाले, कित्येक संसार हो यांच्या प्रेमाने फुलवले. हे होते म्हणून कित्येकांचे संसार बहरले. धन्य तुम्ही आणि धन्य तुमची प्रेमगाथा. मीही शिकलोय बरंच यातून, अशा या खऱ्या तुमच्या प्रेमगाथा. फुले सामोरे होत म्हणाले, जिजाऊ आणि शहाजी राजाची प्रेमकथाही आम्हाला दिसली. विरह सहन करून त्यांनी स्वराज्याची स्वप्न पाहिली. स्वप्न एक अन त्यांच्या वाटी विरह आला. शेवटी त्यांच्या प्रेमाने स्वराज्य फुलवला. हसत हसत सारे आता एकदम शांत झाले. मी पाहत होतो लायब्ररी आणि संभाजीराजे बोलू लागले. रासलीलेत कसा आला हो प्रेमाचा अर्थ? एकमेकांना साथ देऊन सर्वांचं भलं करण्यातच खरा साथ. प्रेम, विरह अन म्हणे खूप होत्या वेदना. राधाला मिळाला ना कृष्ण, ना कृष्णाला मिळाली राधा. मलाही थोर पहा तुम्ही सांगलेल्या प्रेमकथाच अमर वाटतात, ज्या ऐकून होतो अभिमान आणि गर्वाने माना उंचावतात. खरंच किती थोर प्रेमकथा म्हणाव्या त्या, ज्या प्रेमांनी इतरांच्या आयुष्यात रंग भरल्यात. त्या प्रेमींना फक्त एकमेकांची साथ होती, विश्वास होता एकमेकावर आणि समाजाला सुधारण्याची आस होती. माय सावित्री, खरंच तुम्ही किती निडर होता. तुम्ही गिरवलीत अक्षर जेव्हा पुरुषही होता निरक्षर. तुम्ही पडलात उंबरठ्याबाहेर म्हणून आज स्त्री स्वतंत्र आहे. माय तुम्ही खरंच काळाच्या पुढे पाहणाऱ्या माता होतात. आई रमाई तुमचीही सांगावी तेवढी महती कमी. तुम्ही दिलीत हो साथ म्हणून लोक जय भीम म्हणती. एलेन हदासनेही जसे जय रमापती बोलले, खरंच मानावं लागेल त्यांनाही. रमाचा पती म्हणून ओळखू लागले. तुमच्या खंबीर आधाराशिवाय भीमराया अपूर्ण होता. तुम्ही होतात पाठीशी म्हणून भीमराव पूर्ण होता. आता हळूहळू पुढे सारेच गंभीर होऊ लागले. कळालं नाही कुणाला सर्व का गप्प झालेत. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान थोडं मावळलंच. सर्वांच्या मनाला एका शंकेनं घेरलं. कदाचित त्यांनाही कळालं नसेल आपण काय स्वप्न पाहिली आणि कितपत ती पूर्ण झालीत. समाधानी असतील का ते सारे या आधुनिक जगतावर? काय स्वप्न पाहून हे सारे समाजसुधारक झटले, त्यांनी कष्ट केले आणि ते कितपत सत्यात उतरले. निदान ते याचाच विचार करत असतील आणि सारेजण गप्प बसले.